विजयनगर देवळाली कॅम्प भगूर येथील सम्राट बिअर बार जवळील धोकादायक रस्ता बनवण्यासाठी विरोध करणाऱ्या समाजकंटकांना पोलीस प्रशासनाने धडा शिकवावा यासाठी संविधान आर्मी महिला जिल्हाध्यक्ष वंदना काळे यांनी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांना निवेदन दिलंय. सध्या सर्वत्र चर्चेचा असलेला विषय म्हणजे Vijaynagar Deolali camp Samrat beer bar येथील भीषण अवस्थेत असलेला रस्ता. हा रस्ता देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाकडून बनवला जात नव्हता. यावेळी परिसरात झालेल्या अपघातांमुळे, अपघाती मृत्यूमुळे नागरिक भयभीत झाले. या भयभीत नागरिकांनी राजकारण्यांकडे न जाता सामाजिक क्षेत्रात मदतीचा हात देणाऱ्या संघटनांना प्राधान्य दिले. या रस्त्याबाबतची तक्रार घेऊन संविधान आर्मीच्या महिला जिल्हाध्यक्ष वंदना काळे, संविधान आर्मी प्रदेश उपाध्यक्ष बाबा सानप, सचिव सुरेश देहाडे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्याकडे तातडीने धाव घेतली. इतर महिला संघटनांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवलाय. पोलीस उपायुक्त नाशिक यांच्याकडे जाऊन संबंधितांनी पोलीस उपायुक्त यांना रस्ता कॅन्टोन्मेंट प्रशासनाला बनवण्यासाठी पोलीस प्रशासनाने कॅन्टोन्मेंट प्रशासनाच्या मागे उभे राहावे व रस्ता बनवण्यापासून थांबविणाऱ्या समाजकंटकांना, विक्षिप्त प्रवृत्तीच्या व्यक्तींना गुन्हे दाखल करावे अशी मागणी केली आहे. या ठिकाणी अनधिकृत पद्धतीने व्यवसाय करणारे व काही सामाजिक कार्याला विरोध करणारे व्यक्ती मदत करताना सर्वसामान्यांना दिसून येत असल्याच्या तक्रारीही केल्या. याबाबतची अधिक माहिती संविधान आर्मीच्या महिला जिल्हाध्यक्ष वंदना काळे यांनी दिली.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. आज इथे संविधान आर्मी संघटनेचे सर्व पदाधिकारी आम्ही सर्वांनी आज जे निवेदन दिलेलं आहे, प्रशासनांना एवढीच विनंती आहे, जे विजयनगरच्या सम्राट हॉटेलजवळचा जो रस्ता आहे, वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत, महिलांना पण खूप त्रास होतोय. प्रशासनांना एवढीच विनंती की त्यांनी लवकरात लवकर दखल घेऊन व या लोकांना राजकीय दबाव न आणून तिथल्या रस्त्याचं काम लवकरात लवकर करावे ही नम्र विनंती. नाही तर आम्हाला कठोर आंदोलन करून याचा निषेध करावा लागेल व आंदोलन करून पूर्ण मागण्या आमच्या पूर्ण करावं लागेल, असं मी संघटनेच्या वतीने जाहीर करते.
भगूर विजयनगर परिसरामधील खड्ड्यांचं साम्राज्य हे लवकरात लवकर दूर व्हावं त्यासाठी कॅन्टोन्मेंट प्रशासनाला पोलीस प्रशासनानेही सहकार्य करावं अशी मागणी यावेळी संविधान आर्मीच्या वतीनं करण्यात आली. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.